नमस्कार सगळ्यांना, Arati Pitre ऑफिशियल या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. अहो काय झालं माहिती आहे का, मला एक मास्कची ऑर्डर आली. खरं तर कोरोना जाऊन बरेच दिवस झाले, परंतु मास्क काही आपल्या नशिबातला सुटत नाही असं म्हणायला हरकत नाही. तर सध्या तीनच मास्कची ऑर्डर आलेली आहे, कारण सध्या थंडी पडते ना, तर त्यामुळे बरेच लोक मास्क वापरतात. तर ही तीन मास्कची ऑर्डर मी पूर्ण करणार आहे आणि त्यानंतर मला एक मोठी ऑर्डर मिळणार आहे बरं का, शंभर मास्कची. मला एकांनी आधीच सांगितलंय, त्यांची फॅक्टरी आहे, तर त्यांना शंभर मास्क हवेत. म्हणून मी विचार केला की आता कोरोना जाऊन बरेच दिवस झाले, तर तुम्ही पण मास्कचं कटिंग विसरूनही गेला असाल, म्हणून मी आज तुम्हाला मास्कचं पेपर कटिंग, कपड्यावर कटिंग आणि stitching सगळं दाखवणार आहे. चला तर आपण व्हिडिओला आता लगेच सुरुवात करू. मास्कचं पेपर कटिंग अगदी सोपं आहे. आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे मी एक आयत घेतलेला आहे पेपरचा. तर हा आहे अठ्ठावीस सेंटीमीटर आणि इकडून आहे अठरा सेंटीमीटर. हा लार्ज साईजसाठी आहे. तुम्हाला जर स्मॉल साईजमध्ये बनवायचा असेल तर ही मापं येतील, इकडे येईल सव्वीस सेंटीमीटर आणि इकडे येईल चौदा सेंटीमीटर. जर मीडियम साईजमध्ये बनवायचा असेल तर इकडे येईल सत्तावीस सेंटीमीटर आणि इकडे येईल सोळा सेंटीमीटर. तर आता मी लार्ज साईजमध्ये बनवते, त्यामुळे मी इकडे घेतलंय अठ्ठावीस सेंटीमीटर आणि इकडे घेतलंय अठरा सेंटीमीटर. आता काय करायचं, हे बरोबर असं मधोमध दुमडायचं. हे बघा, हे दुमडल्यानंतर लार्ज साईजसाठी आपल्याला इकडनं पाच सेंटीमीटरवर एक खूण करायची आहे. हे बघा, इकडे पाच सेंटीमीटरवर मी एक खूण केली आणि तसंच इकडनं पण मी पाच सेंटीमीटरवर खूण केली. हे झालं लार्ज साईजसाठी. स्मॉल साईजसाठी जर तुम्हाला हे बनवायचं असेल तर स्मॉल साईजसाठी तुम्हाला इकडनं चार सेंटीमीटर घ्यावं लागेल आणि तसंच इकडनं पण चार सेंटीमीटर घ्यावं लागेल. आणि जर मीडियम साईज असेल तर इकडनं साडेचार घ्यावं लागेल आणि इकडनं साडेचार घ्यावं लागेल. हे या दोन खुणा करून झाल्यानंतर आता आपल्याला इकडे आणि इकडे खुणा करायचे. लार्ज साईजसाठी मी काय केलं, इकडनं साडेतीन सेंटीमीटर म्हणजे तीन पॉईंट पाच सेंटीमीटरवर एक खूण केली आणि इकडनं पण ते तशीच तीन पॉईंट पाच सेंटीमीटरवर खूण केली. तुम्हाला जर स्मॉल साईजमध्ये बनवायचं असेल तर इकडनं तीन सेंटीमीटर घ्यायचं, इकडनं पण तीन सेंटीमीटरमध्ये घ्यायचं, तीन सेंटीमीटर घ्यायचं आणि मीडियम साईजसाठी सुद्धा हेच माप ठेवायचं, तीन सेंटीमीटर तीन सेंटीमीटर.
या बाजूचं माप बघितलं, या बाजूची मापं बघितली. आता आपल्याला या बाजूला पण काही मेजरमेंट्स टाकायचे. तर लार्ज साईजसाठी मला इकडनं घ्यायचं आहे सात पॉईंट पाच सेंटीमीटर. हे बघा इकडनं म्हणजे हे टाकलं, हे टाकलं. आता ही तिसरी बाजू, इकडनं मला लार्ज साईजसाठी घ्यायचं आहे सात पॉईंट पाच सेंटीमीटर या बाजूला, आणि इकडनं पण सात पॉईंट पाच सेंटीमीटर. हे बघा. आणि जर तुम्हाला स्मॉल साईजमध्ये बनवायचं असेल तर हे जे अंतर आहे हे पाच पॉईंट पाच सेंटीमीटर येईल, आणि मीडियम साईजमध्ये बनवायचं असेल तर हे सहा पॉईंट पाच सेंटीमीटर येईल. आता आपल्याला हे आणि हे म्हणजे पहिली जी आपण खूण केली होती पाच सेंटीमीटरवर ती, आणि तीन पॉईंट पाच सेंटीमीटरवर जी खूण केली होती ती, तर या दोन्ही खुणा आपल्याला अशा जोडून घ्यायच्या आहेत अशा. हे झाल्यानंतर आता आपल्याला एका डिशची किंवा ताटाची किंवा कुठल्याही गोलाकाराची गरज लागणार आहे. तर ती कुठल्या साईजसाठी किती सेंटीमीटरची लागणार आहे हे पण मी तुम्हाला सांगते.
लार्ज साईजसाठी अठ्ठावीस सेंटीमीटर, मीडियम साईजसाठी सव्वीस सेंटीमीटर आणि स्मॉल साईजसाठी चोवीस सेंटीमीटर अशी ती लागणार आहे.
तर आता मी या अठ्ठावीस सेंटीमीटरच्या ताटाच्या सहाय्याने इथे आकार देणार आहे. मी काय करणार, हे इथे मी काय केलं, ही अशी सरळ रेघ ओढून घेतली. आता इथे मी हे ताट बरोबर असं ठेवणार आणि सॉरी मी जरा चुकीच्या पद्धतीने ताट ठेवलं, हो मी पण विसरले मास्क कसे कापायचे, त्यामुळे मला पण थोडंसं रिव्हिजन झालं याच्यामुळे. ताट असं ठेवायचं. हे बघा, हा आपला पहिली पाच सेंटीमीटरची खूण आहे आणि ही तीन पॉईंट पाच सेंटीमीटरची खूण आहे. तर हे जे ताट आहे ना आपल्याला असं बाहेरून ठेवायचं आणि हा जो आकार आहे ना हा असा द्यायचा आहे, हा असा. हे बघा, हा आकार आला पाहिजे. हा आकार चुकीचा होता माझा मगाशी. हा असा आकार दिल्यानंतर आता आपल्याला हे आहे ना हे इकडे ठेवायचंय ताट. हा ताट आहे जड, पेपर आहे हलका, त्यामुळे गोंधळ होतोय. अलगद.
हा आकार असा आला. आता हे इकडनं जोडून घ्यायचं. आता आपलं हे ताटाचं काम झालेलं आहे. हे मी थोडंसं असं डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मगाशी मी थोडंसं उलटं ताट ठेवल्यामुळे जरा गोंधळ झाला. आता आपलं हे मार्किंग झालेलं आहे, ते आपण आता कटिंग करून घेऊ. हे बघा, हे अशा पद्धतीने ते दिसेल. आता हे आपल्याला असंच्या असं कपड्यावर ठेवायचं आहे आणि कटिंग करायचं आहे. तर मी आता three layer mask बनवणार आहे, म्हणून मी काय करणार आहे, दोन जे वरचा आणि खालचा जो भाग आहे ना तो मी छान डिझाईनचं कापड त्याच्यासाठी वापरणार आहे आणि मधल्या भागासाठी मी अस्तर वापरणार आहे. असा three layer mask शिवल्यानंतर आणि दोन्ही बाजूनी जर तुम्ही छान डिझाईनची कापडं वापरली तर तुम्हाला दोन्हीही बाजूनी हा मास्क घालता येतो. आता आपण ते paper cutting जे मघाशी आपण मास्कचं बनवलं होतं ना, तर ते आपण आता कपड्यावर ठेवून कपडे कापणार आहोत. तर मी आता इथे three layer mask बनवणार आहे. तर माझ्याकडे हे अस्तरचे मी काही मध्ये घालायला तुकडे घेतलेले आहेत. हे एक आहे आणि हे आहे, याचे दोन बसतील आणि याच्यात एक बसेल. हे झालं अस्तरबद्दल. आता मी काहीतरी कलर कॉम्बिनेशन करून त्यांना फोटो पाठवले होते, तर ते त्यांनी अप्रूव्ह केलेले आहेत. तर आता हे बघा, हे एका बाजूला येईल आणि हे दुसऱ्या बाजूला येईल. हा झाला एक मास्क. राहिलेल्या तुकड्यातनंच मी हे बनवणार आहे. हे बघा, नंतर दुसरा जो आहे तो एका बाजूला हा येईल आणि दुसऱ्या बाजूला हा येईल. हा झाला दुसरा. आणि तिसरं कॉम्बिनेशन हे आहे. हे बघा, हे असं. तर आता आपण यातनं हे मी सगळे कपडे इस्त्री करून घेतलेत बरं का. तर आता आपण यातनं मास्कचं कटिंग करू. आता तेव्हा सुद्धा आपण थोडासा विचार करायचा की हे बघा, जर मी हे कटिंग जर मी इथे असं ठेवलं ना तर हे ऑड होईल, कारण हे डिझाईन कसं आहे असं आहे आडवं. तर मग ठेवताना आपण ते असं ठेवायचं, म्हणजे ते जरा दिसायला पण चांगलं दिसतं. हे बघा,
हे इथे ठेवते मी आणि या पेपर कटिंगप्रमाणे मी हे आता आखून घेणार आहे आधी आणि नंतर मग मी कटिंग करणार आहे. खरं तर कोरोनाच्या काळात मी एवढे मास्क शिवून दिलेत ना, शेवटी मलाच कंटाळा आला ते मास्क शिवायचा. पार मुंबईपर्यंत मी कुरिअरने मास्क पाठवलेले आहेत आणि त्यावेळेला एवढी माझी पंचायत व्हायची की मास्क कापण्यासाठी कपडे पण नाही मिळायचे. मग माझ्या ओळखीचे काही दुकानदार होते आणि काही टेलर पण होते, त्यांच्या घरी जाऊन मी त्यांना रिक्वेस्ट करून कपडे उपलब्ध केले आणि मास्क शिवून दिले. आणि त्यावेळेला मी शिलाई पण काही खूप घेतलेली नव्हती, कारण मी सुद्धा ते टेलरकडनं आणलेल्या तुकड्यातनं शिवले होते, त्यामुळे शिलाई पण माझी फार नव्हती. हे असं आखून घेणार आणि असंच मी सगळ्या कपड्यांवर आखून आणि अस्तरवर पण सुद्धा आखून घेणार आणि हे मी कटिंग करून झालं की मग तुम्हाला मी पुढे काय मी करणार आहे ते सांगते. मी फक्त तुम्हाला या कपड्याबद्दल जरासं सांगते. म्हणजे आता हे एरोज आहेत ना, हे जर आपण हे असं आहे तसं ठेवलं ना तर ते खूप ऑड वाटेल, म्हणजे दिसायला पण तो बरोबर दिसणार नाही. मग हे एरोज जर दोन्ही एकमेकांना आपल्याला जुळवून घ्यायचे असतील तर मग काय करायचं, आधी हे एरोज एका बाजूचे इकडनं आपण कापून घेणार आहोत असे, आणि हे असं दुमडायचं, म्हणजे हे जे पेपर कटिंग आहे ना हे मध्ये दुमडून घ्यायचं आणि एका बाजूचं आधी कापून घ्यायचं. म्हणजे हे जे एरोज म्हणजे बाणाचा जो आकार आहे या कपड्याला तो कसा आला पाहिजे ते आपण जरा विचार करूया त्याच्या संदर्भात. तर हा एक भाग मी असा कापलेला आहे. आता मला दुसरा भाग असा आला पाहिजे, बरोबर, तरच ते जरा व्यवस्थित वाटेल. म्हणून आता काय करणार आहे मी, हे बघा हा दुसरा जो भाग आहे ना हा असा ठेवून कापणार, म्हणजे दोन्ही भाग एकाच प्रकारे कापायचे, हे पूर्ण उलगडून नाही कापायचं, म्हणजे मग ते जोडल्यावर जरा व्यवस्थित दिसेल. तर आपण कापताना पण थोडासा असा विचार करून कापलं ना म्हणजे त्याला एक छान गेटअप येतो.
हे मी असं आखून घेतलं आणि हे असं याच्यावर उलटं ठेवलं तरी हे बघा, हे बघा, हा मी थोडासा वेगळ्या पद्धतीने कापला. म्हणजे काय होईल, हे मी असं फोल्ड करून घेऊन कापलं. याचं कारण असं की आता जेव्हा आपण हे जोडू ना एकमेकांना इकडे, तर ते दिसताना जरा छान दिसेल. हे बघा, हे असं छान दिसेल ना, म्हणून मी हा फक्त कपडा कापताना तुम्हाला दाखवलं. आपलं मास्कचं आता कटिंग झालेलं आहे. आता आपण मास्क शिवायला घेऊ. आधी काय करायचं, एका कपड्याला अस्तर जोडूनच शिवायचं. आता हे मी वरती वेगळं, म्हणजे एका बाजूला वेगळं आणि दुसऱ्या बाजूला वेगळं असे दोन कपडे घेतलेले आहेत. तर ते काय करायचे आता, याची सुलट बाजू बघायची. हे दोन्ही उलट आहेत, याच्यावर हे अस्तर ठेवून घ्यायचं आणि त्याला जोडून घ्यायचं. तर उलट्या बाजूने याला अस्तर जोडून घ्यायचं आपण आणि नंतर मग हे जोडून घ्यायचं. फक्त जोडताना जरा काळजी घ्यायची की कुठेही आपलं काही हलणार नाही. पाव इंचाचं मार्जिन ठेवून हे जोडून घ्यायचंय आपल्याला. हे मी वेगळं कापलेलं असल्यामुळे मला वेगवेगळं जोडायला लागतंय, परंतु जर तुम्ही एकत्र कापलं ना तर तुम्ही एकत्रच हे जोडू शकता. त्या दुसऱ्या मास्कना मी एकत्र कापलेलं आहे. आधी एकच मास्क मी तुम्हाला शिवून दाखवणार आहे आणि नंतर बाकीचे मास्क माझे मी शिवून तुम्हाला नंतर मी फायनल लुक दाखवणार आहे. हे बघा, हे असं झालं. हे आता आपण एकमेकांना जोडून घेऊ. इथे ह्याला असे तिरके कट देऊन घ्यायचे आणि वाटलं तर तुम्ही ह्याच्यावर एक दापटीप मारून घेऊ शकता. ही अशी दापटीप मारून घेतली की ते व्यवस्थित राहतं. आता हे जोडून घ्यायचं. मार्जिन मात्र कमी जास्त होऊन चालत नाही. मार्जिन कमी जास्त झाली तर पूर्ण शेपच बिघडून जाईल.
याच्यावर पण एक दाबटीप मारून घ्यायची. आता याची सुलट बाजू आणि याची सुलट बाजू हे असं बरोबर मॅच करून एकमेकांना जोडून घ्यायचं, इकडून आणि खालून. फक्त ही मधली जी शिलाई आहे ना ही मॅच झाली पाहिजे. वाटलं तर इथे तुम्ही टाचण्या लावून घेऊ शकता. पाव इंचाची मार्जिन ठेवून हे पण जोडून घ्यायचं. आता इथे आल्यानंतर ह्या शिवणीवर आलं की सुई बरोबर आत ठेवायची आणि नंतर हे वळवायचं, हे असं, म्हणजे तो शेप व्यवस्थित राहतो. हवी असेल तर तुम्ही एक अजून डबल टीप याच्यावरनं मारून घेतली तरी चालेल, पण परत ती सुई जिथे तुम्ही आत ठेवली आहे ना तिथेच ती आत ठेवायला लागेल, नाहीतर परत प्रॉब्लेम होऊ शकतो. या बाजूने शिवून झालं, आता या बाजूने पण तसंच शिवून घ्यायचंय आपल्याला. पुन्हा हे इथे व्यवस्थित ॲडजस्ट करायचं आणि पाव इंचाची मार्जिन ठेवून ही बाजू शिवून घ्यायची. आता या दोन्ही बाजूंना तिरके कट देऊन घ्यायचे. हे असं झालं. आता हे उलटं करायचं. हवं तर इकडनं पण अजून एक आपण या बाजूने अजून एक हवी तर आपण टीप मारून घेऊ शकतो. हे उलटं केल्यानंतर याच्यावर पुन्हा इस्त्री फिरवून घ्यायची. अशी इस्त्री ठेवायची आणि इथून फिरवून घ्यायची. मी आता आधी याला इस्त्री करून घेते. ही अशी इस्त्री फिरवल्यामुळे ना फिनिशिंग छान येतं. हे बघा, आता याच्यावरनं तुम्हाला हवी असेल तर तुम्ही टीप मारून घेऊ शकता, परंतु नाही मारली तरी काहीही फरक पडत नाही. आणि मी मगाशी तुम्हाला जे दाखवलं ना, हे बघा आता हे कसं दिसतंय तुम्ही सांगा मला. हे बघा, हे असं वेगवेगळे कापून घेतल्यामुळे हे डिझाईन बरोबर एकमेकांना मॅच झालं. आणि इथे कडेनी पण व्यवस्थित इस्त्री फिरवून घ्यायची, म्हणजे आपल्याला ते आतमध्ये वळवायला बरं पडतं. हे झाल्यानंतर आता हे इकडनं असं आत वळवायचं, हे बघा. आणि ही जी स्पेस आहे ना ही सगळीकडनं सेम ठेवायची, म्हणजे ते वाकडं तिकडं दिसणार नाही. हे बघा, हे असं ठेवायचं आणि पुन्हा याच्यावरनं इस्त्री फिरवायची. आता याच्यामध्ये दोरी घालायची. हे बघा, मी सगळी तयारी केलेली आहे. खरं सांगायचं ना तर हे जे आहे ना हे मिळतच नव्हतं कुठल्याच दुकानात, कारण आता कोरोना नाही त्यामुळे दुकानदारांनी हे सगळे ॲक्सेसरीज ठेवायचं बंद केलं. मी अगदी महामुश्किलीने हे आता तीन मास्कसाठी सहा शोधून आणलेत. आता मला प्रश्न पडलाय, जेव्हा मी शंभर मास्क शिवणार आहे तर त्याच्यासाठी काय करावं? मला असं वाटतंय की मला ऑनलाईन मागवायला लागेल. एवढी एवढी लागते. हे बघा, हे अंदाजानेच घेते मी, तर ही एवढी बास होईल असं मला वाटतंय. मग एका बाजूला मी एवढी घेतली तर दुसऱ्या बाजूला पण तेवढीच घ्यायला पाहिजे, म्हणून मी हे असं करते. अशी टीप मारून घ्यायची.
आणि हे नंतर मग याच्यामध्ये घुसवायचं स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने. खरं तर हल्ली ते नवीन निघाले होते, ते मी शोधत होते पण ते मला नाही मिळालं. आधी ते घालून घ्यायचं आणि नंतर मग हे इलॅस्टिक जोडून टाकायचं, ते बरं पडतं. आता हे तसं नाही मिळालं, मग हे असे मिळाले, मी असे आणले. हे घातल्यानंतर काय होतं, नंतर मग गाठ मारायला लागते आपल्याला. आता पर्याय नाही आहे माझ्याकडे दुसरा, त्यामुळे मी आता हेच लावणार आहे. हे असं झालं ना की इथे एक छोटीशी गाठ मारून टाकायची, म्हणजे काय होतं, हे बाहेर येत नाही. हे बघा, आता हे काही झालं तरी बाहेर येणार नाही आणि तसंही हे कानामागे जातं, त्यामुळे काही मोठासा फरक पडत नाही. आता मी दुसऱ्या बाजूला हे घालून घेते. तर अशा प्रकारे एक मास्क आपलं शिवून झाले. राहिलेले शिवून झाले की तुम्हाला मी तीनही एकदम दाखवते.
तर अशा प्रकारे आता हे तीनही मास्क आपले शिवून झालेले आहेत. हे दोन्ही बाजूनी घालता येतात. मी दाखवते तुम्हाला. हे बघा, ही याची एक बाजू, ही दुसरी बाजू, तसंच ही याची एक बाजू, ही दुसरी बाजू आणि ही पण याची एक बाजू आणि ही दुसरी बाजू. तर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपण भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.